पुढे पाहूयात, लोकल रेल्वे म्हणजे मुंबईची लाईफलाईन. लोकल रेल्वे सेवा आता तब्बल दोन तास ठप्प दोन दिवस ठप्प असणार आहे. जवळपास त्रेसष्ट तास हा mega block आहे आणि केवळ मुंबईच नाही तर मुंबई बाहेर जाणाऱ्या लांब पल्ल्याच्या गाड्यांची सेवा ही विस्कळीत होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरील एक्सप्रेस गाड्यांच्या प्लॅटफॉर्मचा विस्तार करण्यासाठी आणि यार्ड नूतनीकरणाच्या कामासाठी ब्लॉक घेतला गेला आहे. फलाट क्रमांक दहा आणि अकराची लांबी वाढवण्यासाठी हा ब्लॉक घेण्यात आला आहे. मध्य रेल्वे लोकलच्या एकूण नऊशे तीस फेऱ्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. शुक्रवार एकशे एकसष्ट, शनिवारी पाचशे चौतीस, रविवारी दोनशे पस्तीस लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्या. अधिक तपशील आपण जाणून घेणार आहोत. आमचे प्रतिनिधी प्रणाली कापसे या सगळ्या घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचत आहेत. प्रणाली, त्रेश त्रेसष्ट तासांचा हा जम्बो mega block आहे, ठीक आहे. मुंबईकरांचे यामध्ये निश्चितच हाल होणार आहेत, कारण लोकल फेऱ्या कमी झालेल्या आहेत, त्याच्यामुळे प्रत्येक लोकलला गर्दी असणं साहजिक आहे. आणि शिवाय बाहेर जाणाऱ्या मेल एक्सप्रेस याच्या वेळापत्रकावर देखील मोठा परिणाम झाला. पण तरी या सगळ्या याच्यातनं एक नियोजन जे असतं ते कशा पद्धतीने करण्यात आलंय?
विशाल, मुंबईची लाईफलाईन मानली जाते मुंबईची लोकल, कारण दररोज म्हणजे आपण जर मध्य रेल्वेचा विचार केला तर पंच्याहत्तर लाख लोक रोज या मध्य रेल्वेचा वापर करतात. हार्बर लाईन असेल, सेंट्रल लाईन असेल, या दोन्ही आणि ट्रान्स हार्बर पुढची आपण जर म्हटलं तर या तीनही लाईनचा वापर करून जवळपास पंच्याहत्तर लाख लोक रोज प्रवास करत असतात, मुंबईतून बाहेर जातात आणि कामासाठी रोज मुंबईमध्ये येतात. आता पाच वाजलेले अनेक कार्यालयांना कार्यालय सुटण्याची वेळ झालेली आहे. आज कामकाजाचा दिवस आहे आणि आत्ता आपण सी एस टी स्थानकावर आहोत. इथे मी मघापासून बघते साधारणतः एक पंधरा वीस मिनिटानंतर एक लोकल या ठिकाणी येताना आपल्याला दिसती आहे. त्या लोकलला म्हणावी तशी गर्दी यासाठी नाहीये, कारण रेल्वे प्रशासनाच्या वतीनं प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आणि त्याचबरोबर वृत्तपत्रांच्या माध्यमातून या मेगा ब्लॉकबद्दलची माहिती लोकांना मिळालेली आहे. तरीही सुद्धा बाहेरून येणारे जे प्रवासी असतात किंवा ज्या प्रवाशांना कल्पना नसते की असा काही mega block होणार आहे, त्यांची संख्या मात्र या ठिकाणी अजूनही दिसती आहे. पाच वाजता साधारणतः सगळी कार्यालये सुटतात. एक सहा वाजेपर्यंत या ठिकाणचं चित्र अजून बदललेलं असेल, कारण तासाभरापूर्वी जेव्हा आपण इथं आलो होतो त्यावेळेला एवढी आत्ता जी दिसतीये एवढी गर्दी सुद्धा नव्हती. मध्य रेल्वेच्या वतीनं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्रेसष्ट तासाचा हा mega block आहे. हा mega block घेण्याचं कारण आणखी एक सुद्धा आहे की आपण बघितलं होतं की गेल्या महिन्याभरामध्ये दोनदा सलग या ठिकाणी रेल्वे जी आहे ती रुळावरून खाली घसरलेली होती, ती सुद्धा दुरुस्ती या दरम्यानच्या काळामध्ये केली जाणार आहे. कायमस्वरूपी उपाय व्हावा, प्लॅटफॉर्मची उंची वाढावी, लांबी वाढावी, या दृष्टीनं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या करण्यात आलेल्या आहेत. त्रेसष्ट तासांचा हा mega block आहे. बेस्टच्या वतीनं सुद्धा जादा बसगाड्या सोडल्या जाणार आहे. लोकांना आधीपासून कल्पना देण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शनिवार रविवारला लागून म्हणजे आज शुक्रवार, शनिवार आणि रविवार असे सलग तीन दिवस याच्यामध्ये जाणार आहेत. रविवारी दुपारपासून ही सेवा पूर्ववत होणार आहे. त्यामुळे मे महिना आहे आणि आपण जर बघितलं तर बरेच लोक सुट्टीवर गेलेले असतात आणि दरम्यानच्या काळामध्ये जर आपण बघितलं तर हा mega block घेण्यात आलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांना त्रास कसा कमी होईल असा प्रयत्न रेल्वे प्रशासनाच्या वतीनं करण्यात आला आहे असं आपल्याला म्हणता येईल आणि त्याचा थोडा का परिणाम असेना तो दिसून येतोय. खूप जास्त गर्दी किंवा लोकांचे हाल बेहाल झालेले आहे असं चित्र आत्ताच्या घडीला दिसत नाहीये. अनेकांनी शनिवार रविवार सुट्ट्या घेतलेल्या आहे. आपण जर बघितलं तर मुंबई विद्यापीठाचं एक परिपत्रक आत्ताच आलेलं आहे. त्यांनी उद्याचा जो पहिला शनिवार आहे, जो कामकाजाचा दिवस असतो, तो रद्द करून आता त्याऐवजी आठ तारखेला म्हणजे आठ जूनला जो दुसरा शनिवार आहे त्या दिवशी त्यांच्या कर्मचाऱ्यांना बोलवलेला आहे. उद्या मुंबईतल्या ज्या लोकल आहेत त्या बंद राहणार आहेत, त्यासाठी म्हणून त्यांनी हा वेळापत्रकामध्ये बदल केलेला आहे. असे अनेक जे कार्यालय आहेत, खाजगी कार्यालय आहेत, त्यांनी सुद्धा त्यांच्या वेळापत्रकांमध्ये बदल केलेला आहे. ज्यांच्याकडे दोन दिवसाची सुट्टी असते त्यांना तर या दोन दिवसामध्ये त्रास होणार नाही, परंतु ज्यांना शनिवारी काम असतं त्यांचे सुद्धा वेळापत्रक थोड्या अर्थी बदलण्यात आलेले आहे.
अगदी बरोबर बरोबर. धन्यवाद प्रणाली या सगळ्या माहितीबद्दल. त्यात ठाणे रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म नंबर पाच वरील रुंदीकरणाचं काम जे ते अंतिम टप्प्यात आलेलं आहे. प्लॅटफॉर्म रुंदीकरणासाठी लागणारे सिमेंटचे ब्लॉक प्लेट प्लॅटफॉर्मवरती आणण्यात आलेले आहेत. आज रात्री प्लॅटफॉर्म नंबर पाच वरील रुंदीकरणाचं काम पूर्ण होईल अशी अपेक्षा आहे. त्यामुळे अर्थातच मुंबईकरांच्या सोयीकरता म्हणून या प्लॅटफॉर्मचं रुंदीकरणाचं काम जे ते केलं जाते. कारण बऱ्याच वेळेस आपण बघतो की दोन्ही बाजूने ज्यावेळेस लोकल येतात म्हणजे अप अँड डाऊन मार्गावरच्या, त्यावेळेस ज्या प्रकारे गर्दी होते, ही गर्दी जी आहे या गर्दीत कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ नये, त्रास होऊ नये प्रवाशांना. शिवाय बऱ्याच वेळेस मेल एक्सप्रेसला या प्लॅटफॉर्मवरती डबल डिपार्च करावं लागतं. डबल डिपार्च म्हणजे खरं तर गाडीचे डबे हे जास्तीत जास्त असतात पण प्लॅटफॉर्म तेवढा मोठा नसतो. अशा वेळी आपण जर लक्षात घेतलं तर ट्रेन जी आहे ही दोन वेळेस थांबवावी लागते. म्हणजे एकदा ती प्लॅटफॉर्मवरती येते तेव्हा काही प्रवासी चढतात, तेव्हा प्लॅटफॉर्मच्या बाहेर असणारे जे डबे असतात ते पुन्हा एकदा ट्रेन पुढे आणून थांबवले जातात. तर त्याला डबल डिपार्च सिस्टीम असं म्हणलं जातं. ते होऊ नये या दृष्टीने म्हणून त्याचं रुंदीकरण आणि त्याची लांबी देखील वाढवली जाते. पुढे पाहूयात, मुंबईच्या दादर पूर्व परिसरातून टाटा कॅन्सर रुग्णालय जे आहे त्या रुग्णालयाच्या संदर्भातली एक मोठी बातमी. के एम रुग्णालयासाठी मोठ्या प्रमाणावर शेअर टॅक्सी जे आहेत ते सुटतात. आजच्या मेगा ब्लॉकचा परिणाम हा या शेअर टॅक्सी चालकांवर पण झालेला आहे. रोजच्या तुलनेत आज पन्नास टक्केच रुग्ण आले असल्याचं टॅक्सी चालकांचं म्हणणं आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधी प्रणाली कापसे यांनी.
रेल्वेच्या वतीनं महा mega block घेण्यात आलेला आहे आणि त्याचा परिणाम हा सगळ्या स्तरांवर दिसतोय. जसं तो काम करणाऱ्यांवर दिसतोय तसाच तो मुंबईच्या या दादर स्थानकावर आपण याच्यासाठी आलेलो आहे, कारण इथून केईएम रुग्णालय असेल, टाटा रुग्णालय असेल, याच्यासाठी मोठ्या प्रमाणावर शेअर टॅक्सी सुटत असतात. काही टॅक्सी चालक आहे आपल्याबरोबर, त्यांच्याकडून जाणून या. काका, तुम्ही मला सांगा की रोजच्या तुलनेत किती फरक पडलाय?
बऱ्यापैकी फरक पडलेला आहे. दहाच्या नंतर फरक पडलेला आहे. हा, दहाच्या नंतर फरक पडलेला आहे.
तोपर्यंत सुरळीत होतं.
हा, सकाळी जरा बऱ्यापैकी होतं.
बरं
सर नाही, सकाळी थोडंसं लोक सोडलं तसं तो.
बरं. आणि ही ही जी लाईन आहे ही फक्त टाटासाठी चालते?
फक्त ताटासाठी.
टाटा आणि केएम.
टाटा केएमची पाठीमागे आपण ठेवतो.
बरं, पण मग रोजच्या तुलनेत जवळपास फरक पडलाय, पन्नास टक्के फरक पडलाय.
हां, हो, पन्नास टक्के फरक पडलेला आहे.
आणि उद्या काय चित्र असेल असं वाटतं?
उद्या तर एकदमच भरपूर mega block सांगितलेला आहे.
टाटाला पब्लिक येणार सगळं बाहेरून येतं, मुंबईतलं नाही.
हम्म हम्म
म्हणजे समजा पालघर म्हणा, कल्याण, ठाणा, कसारा त्या साईडने, नाशिक म्हणा, इकडून सगळं येणारं पब्लिक असतं.
हम्म हम्म हां.
त्यामुळे त्यांचं पण आता येणारा प्रॉब्लेम म्हणजे मार्गच बंद झाल्यामुळे येणार कसे? कारण ते सगळे पेशंट असतात, नळी तोंडात असते, कोण हँडिकॅप असतात, हे सगळ्यांचे हाल झालेच असणार.
परंतु किमान आज ट्रेन सुरू आहे, उद्या mega block मोठ्या प्रमाणावर असणार आहे आणि त्यावेळेला तर या ठिकाणी कुणीच येणार नाही असं या शेअर टॅक्सीवाल्यांचं म्हणणं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सुमंगलसह प्रणाली कापसे, news eighteen Lokmat, Mumbai.